नमस्कार, सुनीता मराठी रेसिपीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत कापण्या. कापण्या बनवण्यासाठी आपण हे मी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, 1 वाटी गूळ घेतलाय, 0.75 वाटी पाणी घेतलंय, थोडंसं तेल घेतलंय, 1 चमचा बडीसोप पावडर, चवीपुरते मीठ आणि 1 चमचा सुंठ पावडर घेतलेली. आता हा 1 वाटी गूळ घेतलाय तो आपण याच्यात घालून घेऊ. 0.75 वाटी याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आता हे गुळाचं फक्त लिक्विड बनवायचं आहे आपल्याला, याचा पाक नाही बनवायचा. गूळ विरघळला की आपण गॅस बंद करायचा. हा बघा, गूळ पूर्ण विरघळून याचं लिक्विड तयार झालेलं आहे. गुळाचं पाणी आपण गाळून घेऊया, याच्यामध्ये काड्या कचरा वगैरे असतो. आता आपण हे गव्हाचं पीठ घेतले 2.5 वाटी, ते मी हे परातीत काढून घेते. बेसन पीठ अर्धी वाटी घेतले, ते पण याच्यामध्ये घालूया. आपण आता कच्च्या बडीशेपची पावडर घेतली 1 चमचा, ती याच्यात घालूया. आपण सुंठ पावडर अर्धा चमचा घेतले, ते याच्यात टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ घेतले, त्याच्यात घालून घेऊ. आता आपण हे 3 चमचे तेलाचं कडकडीत मोहन केलेले याच्यावर घालूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व चमच्याने आपण मिक्स करून घेऊया, गरम तेल असल्यामुळे. नंतर हाताने सर्व पिठाला चोळून घेऊया तेल. चोळून घेते आता मी याला सर्व. सर्व मोहन पिठाला लागलं की एकजीव होऊन जातं पीठ, खुसखुशीत कापण्या होतात आपल्या. बघा, आता मी तेलाचं मोहन याला पिठाला चोळून घेतले आणि अशी पिठाची आपली मूठ तयार होते. आपलं परफेक्ट मोहन बसलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये आता मी गुळवणी घालून पीठ मळून घेते. आता आपण थोडं थोडं गुळवणी घालायचं आणि मळून घ्यायचं. आता आपण हे पूर्ण गुळाचं पाणी याच्यात वापरून घेतलंय. पीठ मळून तयार झाले, असं घट्ट पीठ तयार करायचं आणि 5 मिनिटं हे पीठ आपण झाकून ठेवूया. आता हे पीठ आपलं भिजून तयार झालेलं आहे. याचे आपण गोळे करून घेऊया. चपातीपेक्षा थोडे मोठे गोळे करूया. आता हा उंडा मी लाटून घेते. आपण आता खसखस लावून घेऊया याच्यावर.
आता दुसऱ्या बाजूला पण लावूया खसखस आपण. हे बघा, अशी लावून लाटून घ्यायची अगोदरच, म्हणजे ती आतमध्ये रुतली जाते पूर्ण. हे बघा, एवढ्या साईजचं आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ नाही करायची, पातळ केल्या तर कुरकुरीत होतात, जाड केल्या तर खुसखुशीत होतात. आता आपण या कापण्या कापून घेऊया. चारी कडा कापून घेते मी, म्हणजे एकसारख्या कापण्या कापल्या जातील आपल्या. आपण आता ह्या उभ्या पट्ट्या कापूया, नंतर ह्या डायमंड शेपमध्ये कापूया. हे बघा, असे कापून घ्यायच्या. आपल्याला हवे तेवढ्या छोट्या मोठ्या आकारात कापू शकतो आपण. हे बघा, अशा कापण्या आपल्या कापून झाल्या. आता मी सर्व करून घेते. तेल तापलेलं आहे, आता आपण या कापण्या सोडूया. आता आपल्या ह्या कापण्या सर्व तळून झाल्या त्या. अशा प्रकारे या प्रमाणामध्ये जर तुम्ही कापण्या बनवल्या तर अगदी खुसखुशीत होतील. जर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असल्या तर पातळ पोळी लाटा आणि कापून तळून घ्या, छान होतात कापण्या. तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशा काय झाल्या त्या. मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते. बघा, ह्या खुसखुशीत झाल्यात, पूर्ण आतपर्यंत तळल्या गेलेल्या आहेत. तर आता ही कापण्यांची रेसिपी आपली खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी काय झालेली आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.